आता खाली करणार आहे आठशे एक रुपये. किती कॅरेट आहे बोल?
दा जाळी दाखवून घ्या ना त्यांना डायरेक्ट मधून,
वर चढून बघायचं, सेम माल सारखं.
नाही तर खाली दाखवा त्यांना एखाद्या जाळी पाडून.
धर आठशे एक रुपये. हे बाय
आठशे एक रुपये ए वन.
एक रुपया कमी होणार, डायरेक्ट खाली हो, वजन दे पण माल. धर धर हा फटाफट ठेव चालू.
काय लावू पाहिजे? साडेसात लावू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरीच्या तुलनेत जर बघितलं तर आज आवक बऱ्या प्रमाणात कमी, कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे माल यायला टाईम होईल असा एक अंदाज. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता बो बोटावर मोजणे इतक्या गाड्यांची आवक आहे, जवळपास दहा ते पंधरा गाड्यांची आवक आहे. मित्रांनो, मंडीत जाऊन बघूच तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तेवढं काम नक्की करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा होईल, अपडेट कळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो व्यवहार चालतो प्रतवारीनुसार क्वालिटीनुसार आपल्याला बघायला मिळतो. त्याच्यामुळं गाडी प्रत्येक गाडीपाशी व्यवहार हे बघत चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मंडीत जाऊन बघू आजचा सरासरी काय बाजारभाव आहे.
हम्म?
नऊशे रुपये.
साडेसातशे लावू.
कुठला मालिक काका?
वडगाव.
वडगाव, चांदवड तालुका. काय हो मागितलं आज?
आठशे अकरा
आठशे अकरा. गुवाहाटी का लोकल?
रुपये. गुवाहाटी.
गुवाहाटी. आपली काय अपेक्षा, काय भाव झाला?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये. ठीक. कसं काय प्लॉटची परिस्थिती कसं काय अजून?
बरं आहे अजून.
अजून बरे आहे. पाऊस नाही का तिकडं?
नाही, पाऊस कमी आहे.
कमी आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. साडेसहाशे रुपये. कुठला माल आहे? देवळा. ठीक. किती दिवस चालतील अजून तिकडे प्लॉट?
काय नाही, एखादा हप्ता चालेल.
एखादा नंतरच्या प्लॉट नाही का लागवड?
कितना काका? कितना है? क्या लगाने का? साढ़े छह सौ.
किती? साडेछेशे रुपये.
या लोग डालो कैमरा कुमरा लाओ यार, फोन में क्या मजा आ रहा है। कर देता हूँ। बनेगा आप ही है।
अरे बढाएंगे ना. मानूर काय हो मागितलं आज?
काय मागा मला आमचं लोकलच आहे, त्याच्यामुळे पाचशे लोक मागा त्या.
पाचशे पर्यंत मागितलं.
शेवटचं कुठे आहे
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे या भावात खाली जायला पाहिजे.
नाही, आपल्या मालाचं मोल आता पाचशे पाचशे रुपये लोक आहे मार्केट, म्हणजे मार्केट तसं नऊशे रुपये लोक.
खाली झालं. हा ना, हा पण मग तुमचा माल थोडा
सुपर माल.
नाही, आमचं आता मीडियम आहे, शेवटच आहे आमचं.
शेवट शेवट आहे. ठीक. कुठला माल बोलले?
हा मानोरी.
मानोरी, निखेड मानोरी.
मानुरी. किती दिवस चालतील अजून प्लॉट?
नाही, आज शेवट आहे आमचा आज.
नाही, शेवट आहे आज एकवीस बावीस पुढे आमचं.
शेवट आहे का? हा ना, ठीक आहे, चालेल चालेल.
पर येऊ दे ना एखादा चांगला पावती.
काय भाव मागितलं बोला ना, मागितलं काय भाव?
आठशे रुपयापर्यंत मागितलं.
आठशे रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
आहे साडेआठशे नऊशे रुपये.
नऊशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक.
कुठला आहे माल आपला?
नाशिक रोड, जेल रोड.
हा, नाशिक रोड, ठीक. प्लॉट तिकडे नाशिकला नाही जाते का मग तुमचे माल?
नाही, तिथं इथं कसं तिथं लाल लागतं ना.
हां.
पिंपळगावला कसं एक्सपोर्टला.
तुम्ही दिवसाआड कुठं का? ठीक आहे, चालेल चालेल. मंडी पप्पू शेट आजची?
साढ़े सात सौ, पौने आठ सौ, आठ सौ.
पावणे आठ सौ, आठ सौ तक चालू है का अभी? गुवाहाटी चालू है का आठ सौ तक?
गुवाहाटी नहीं.
सभी लोकल व्हीकल सभी आठ सौ.
एक भाव.
एक ही चालू है सर. क्या है मंडी, क्या रहेगी आज की? यही लगे रहेगी?
रहता तो है, नहीं तो कम भी हो सकता है.
कम भी हो सकता है, ठीक है, चलेगा.
आगे पैसे नहीं बनते किसी के.
हाँ ना, चलेगा. कुठला माल आहे काका?
चिंचखेड.
चिंचखेड. काय भाव मागितला आज?
चाललं त्यांच्यावर.
हा ना, तरी साधारणतः काय आठशे, सातशे?
सातशेच्या पुढं.
सातशेच्या पुढे. ठीक आहे, चालेल. नवीन माल आहे ना?
उतार दिया.
कुठला माल आहे भाऊ? शिंदवड.
गंजे का गंजे का अरे गंजा पूछ रहा है कहाँ पर है?
साडेआठशे.
एक रुपये कमी नाही.
अरे आप इधर बोलते, उधर जाके कम हो जाता.
अरे स्वतः येऊन आलं, स्वतः खाली करणार आहे. आठशे एक रुपये किती कॅरेट आहे बोल.
दा- जाळी दाखवून घ्या ना त्यांना डायरेक्ट मधून.
वर चढून बघायचं, सेम माल.
नाही तर खाली दाखवा त्यांना एखाद्या जाळी पाडून.
दर आठशे एक रुपये हे बाय.
आठशे एक रुपये, ए वन.
एक रुपया कमी होणार, डायरेक्ट खाली हो, वजन दे पण माल. ठेव चालू.
काय लावू पाहिजे?
कुठला माल आहे?
याचं घ्या ना, जोपूरचं आहे, घ्या त्याची मुलाखत घे रे.
काय लावायचं सांगा.
आठशे रुपये सांगितले ना.
सातशे रुपये लावा पलटी, एक रुपये कमी
karannikhade.
एकसष्ट लावायचं.
एक्क्याऐंशी लावा. कमी नाही करणार तिकडे जाऊन बरं का.
फक्त माल साफ दे.
माल आहे बा, माल आहे असं आहे, पाहून घ्या. हा, माल पाहून घ्या.
माल खराब होगा.
माल पा कसा आहे बा.
माल साफ दे खाली.
प्रत्येक याच्यात माल
मैं क्या बोल रहा हूँ तुम्हारा? माल साफ दे.
माल बारीक निघल.
चल निघल.
मग माल पाहून घ्या तुम्ही, हे बा.
मीडियम चालू पण साफ पाहिजे.
हा, किडका- किडका नाही निघणार.
माल पाहून घे.
हा, तिकडे जाऊन
माल खराब होगा.
टेन्शन नाही, तिकडे जाऊन कटकट करायची.
हाँ जी.
एम एम वाले, क्या चालू है आज की मंडी? क्या
आज की मार्केट चालू है आठ सौ सत्तर रुपए.
आठ सौ सत्तर. खाली किस भाव से हो रहे?
खाली होना है आठ सौ रुपए का.
अरे, आठ सौ तो लोकल चालू है इधर खाली होने वाले.
लोकल वाले पागल हैं वो.
क्या पागल है, क्या नहीं?
हाँ.
अरे, आठ सौ से लोकल चालू है, तुम आठ सौ, साढ़े सात सौ में ले लेते.
लोकल वाले सात सौ में खाली कर रहा है लोकल वाले.
नहीं, क्या चालू है?
ये हम भैया बंगला वाले हैं हम.
बांगला साढ़े आठ सौ, नौ सौ चालू रहे.
ये लोकल वाले हैं.
लोकल वाले. काय चालू है भाऊ लोकल आज?
बोलो भैया, क्या मार्केट चालू है?
तुम्ही बोलतो बकचोदी का खेळ तो बकचोदी तो तुम्ही करतो.
ये बहुत बड़े सुवार है, बहुत बढ़िया है.
है ना?
हाँ, बहुत बढ़िया आदमी है.
ठीक आहे.
हाँ.
जास्त लावायला काही नाही, साडेसहा लाख खाली करून.
कुठला माल आहे भाऊ?
नारायणगाव.
नारायणगाव.
लावले सहा एकवीस.
सहाशे एकवीस. आपली काय अपेक्षा आहे?
साडेसहा न पलटी व्हायला पाहिजे. मालच मीडियम, पण मग साडेसहा न पलटी व्हायला पाहिजे.
साडेसहा. ठीक है, चालेल चालेल.
क्या बोल रहा हूँ, माल है, अपने बात समझो, बात बात
समझो नहीं यार, माल बहुत कम है इस साल, बहुत शेतकरी का माल बहुत कम है इस साल.
मीडियम पण माल सॉफ्ट है.
ये देखो, पहले तुम इसको देखो यार, उसमें क्या है, इसको अगर इसको हमारा हमारा भी माल पहुंचना चाहिए ना यार. अगर हमारा पहुंचेगा नहीं तो पैसा कौन देगा?
हाँ, वो बराबर.
हमको भी यार.
वो भी बराबर.
चला घ्या, चला लगेच चला, बसा, उतर, पलटी करा, चला. साडेसहा जाऊ सर, मी पलटी करतो, चला उतरा, चला बसा, चला बसा.
पा- साडेसहा मध्ये मग खाली करते. पलटी पलटी घेतला का त्याने लावली फाळके?
चालू व्यवहार. हा?
फाळकं लावलं, काढू राहील.
फाळका नाही, ते आता.
सात रुपये दिले का? ठीक आहे, चालेल. कुठला मालिक काका? काय भाव मागितला आज?
आज साडे सातशे अकरा मागला.
सातशे अकरा रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
सातशे साडे आठशे पर्यंत जायला पाहिजे.
आठशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक. प्लॉटची परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
प्लॉट
जाम झाले का? ठीक आहे, चालेल चालेल. पाऊस आहे का?
पाऊस आज नाही.
काल होता. ठीक. एस जी वाले काय खोलले आज?
आज खुल्ली दादा, एक्सपोर्ट देऊ राहिलो साडेआठ पावणे नऊ.
पावणे नऊ पर्यंत.
हा.
लोकल?
लोकल साडेसात.
साडेसात. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे काका?
आज गाड्यावर विजिट द्या.
बरं, ठीक आहे, चालेल, देऊ ना शंभर टक्के.
गाड्यावरला भाव कळेल लोकायला. नुसतं मंडीचा काय करता, मंडीत फक्त याचीच वाढून भाव देतो, पण गाड्यावर खाली झालेला भाव कळतील लोकायला भाव.
हा, नाही नाही चांगले भाव खाली करतो. माल चांगला असला शंभर टक्के चांगलाच होईल.
मालाची क्वालिटी चांगली राहिली ना कुठेही त्रास येत नाही.
माल वाले सारखाच का त्या.
बरोबर.
पण लोकांचं म्हणणं फक्त याची मंडीत पावती जास्त देतो.
हा.
गाड्यावरली विचार का तुम्ही तिला कळल लोकायला बी.
हा, बरोबर, ठीक.
मधल्यापेक्षा आहे ना दहा वीस रुपये कमी द्यावं लागते आम्हाला.
बाहेर माल न्यायचं ना त्या बाजूला. ठीक.
त्रास आहे बाहेर जाऊन मध्ये यायचं परत.
बरोबर.
कारण की आपलाच गाडा नाही ना बाहेर, अख्खे एक्सपोर्टवाले येऊन बसले बाहेर. ते कुठूनही परत आले ते काय म्हणते, बाहेरून परत येईल असं म्हणत नाही का अमुक अमुक गाड्यावरूनच परत येईल.
हा,
हे काय म्हणते, बाहेरून परत येईल आणि बाहेर जायचं नाही.
बरोबर.
हे खरं ही जास्त दुसरं.
कुठला माल आहे काका? बेड. काय हो मागितला आज?
सांगितलं आता यांनी सातशे एकावन्न.
सातशे एक्कावन्न.
एकावन्न.
आपली काय अपेक्षा आहे?
आपले आहे समजा नऊशे सांगितले त्यांना, बांगला आहे ना.
मागला आहे का?
हो.
ठीक आहे, चालेल. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
चांगली.
चांगलं आहे ना? सेटची काय मंडी आजची, काय मंडी परिस्थिती?
मंडी आमचे सातशे पासून तर साडेसातशे पर्यंत आहे.
साडेसातशे पर्यंत लोकल चालू आहे का? आणि जे गुवाहाटीचे माल आहे, मोठे माल, ते साडेसातशे प्लस आहे का? ठीक. काय परिस्थिती वाटते एकंदरीत अं, येणाऱ्या काळात आठ ते दहा दिवसात?
मार्केट हेच राहील.
सरासरी टिकून राहील बा मार्केट, याच्यापेक्षा डाऊन तर होणारच नाही आता.
नाही.
कारण माल कमी आहे, शेतामध्ये माल भरपूर प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळं असं वाटतं.
हो, मार्केट हेच राहील.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. चला, दिला का भाऊ? काय भाव दिला? सातशे एक्कावन्न रुपये लोकलला ना? ठीक आहे, चालेल.
नहीं नहीं, इधर पे गाले पे ऐसे बोला.
काय चालू आहे भाऊ आजची सरासरी मंडी?
आज पप्पू शेट काय घेऊन राहील तुम्ही गुवाहाटी? साडेसातशे आठशे.
लोकल काय चालू आहे?
लोकल पावणे आठशे आठशे.
पावणे आठशे आठशे लोकलपर्यंत चालू आहे का सुपर माल? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
हा, चल चा.
क्या मंडी परिस्थिती आहे आजची?
आज मंडीचं बरं आहे ना.
काय मंडी चालू आहे सरासरी आता?
आज सरासरी सातशे साडेसातशे पर्यंत आहे.
सातशे म्हणजे तीच लेवल धरेल बा, साडेसातशे रुपयेपर्यंत लोकल माल चालू आहे. साडेसातशे प्लस सुपर माल चालू आहे. ठीक आहे, चालेल, चला. मित्रांनो, जवळपास सव्वा तीनचा टायमिंग झाला आहे आणि तुम्ही बघू शकता सध्याची आवक परिस्थिती मंडीतील. बाजारभाव पण चांगले आहे, साडेसातशे ते पावणे आठशे आठशे रुपयेपर्यंत सुपर मालाला आता लोकल भाव देऊ राहिले. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंडी परिस्थिती, आवक आवक जर बघितली तर आवक बऱ्याच प्रमाणात कमी आहे. मित्रांनो, बाजारभावाचा विचार करता जवळपास सातशे रुपयापासून तर आठशे रुपयेपर्यंत आता लोकल मार्केट आणि साडेसातशे प्लस सुपर मार्केट आठशे रुपयेपर्यंत सुपर मार्केट चालू आहे मित्रांनो. आणि जे बांगला आहे, बांगला जवळपास साडेसा साडेआठशे ते आठशे सत्तर रुपयेपर्यंत भाव ते देऊ राहिले. अशा प्रकारे मित्रांनो आजची पिंपळगाव बसवंत बाजार समिती. आज तुमच्या इकडे बाजारभाव काय मिळाला टोमॅटोला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजार बाकीच्या बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.